च्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही प्रवेश गैबान, यास्मिन तासगावे आणि पद्मा सावरकर आणि इम्रानभाई हवेरी या सगळ्यांनी आदरणीय पूनमताईंना आम्ही विनंती केली की आजपर्यंत ज्या पक्षामध्ये आपण राहिलात तिथं आपल्यावर बराचसा अन्याय झाला आणि या कृष्णानगर भागामध्ये हवेरींच्या घरे असेल, गैबानांच्या घरी असेल, त्याच बरोबरीनं दोन पिढ्या या समाजकारणामध्ये दीनदलित, गोरगरीब महिला असू देत, कृष्णानगर भागातले गरीब लोकांसाठी तळमळीनं झटणारे आदरणीय कैलासवासी मस्क्यांना आणि त्यांच्यानंतर त्यांचा वारसा चालवणारी आमची पूनमताई, या सलग दोन पिढ्यांचं या भागामध्ये योगदान आहे. आणि आम्ही चारही उमेदवारांना एक मनापासून एक इच्छा होती की पूनमताईंनी आम्हाला पाठिंबा द्यावं, आमच्यासाठी काम करावं. आज या ठिकाणी राजकारणातल्या बऱ्याच घडामोडी घडत असतात, पण स्वाभिमान फक्त डिवचल्यामुळं गेली 24 वर्ष सातत्यानं, 25 वर्ष, 30 वर्ष दोन पिढ्या काम करत असताना भारतीय जनता पार्टीनं सन्मानजनक वागणूक नाही दिली आणि त्यांच्या उमेदवारीचा दावा असताना देखील त्यांचा विचार करण्यात आला नाही. म्हणून ही माझी भगिनी, माझी रणरागिणी, माझी झाशीची राणी पूनमताई आज आम्हाला या शाहू आघाडीला फक्त आमच्या शब्दावर ते पाठिंबा देत आहेत. ज्या महिलेवर, ज्या आमच्या भगिनीवर अन्याय झाला, तो अन्याय आता मतांच्या रूपानं प्रभाग क्रमांक 2 मध्ये दिसेल. आणि मला त्यांचा भाऊ म्हणून याला आनंद वाटेल की त्यांनी निरपेक्ष भावनेनं, निर्व्याज भावनेनं आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. ताई, तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही, असा शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि आपण शिवशाहू आघाडी पाठिंबा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.